नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 42 साईजच्या लांब बाहीचं कटिंग पाहायचं आहे. तर पहा, 42 साईजच्या लांब बाहीचं कटिंग दाखवा असं कमेंट आलेली आहे, परंतु मुंडाघेर दिलेला नाही, बाहीची उंची वगैरे दिलेली नाही. म्हणून आज आपण छाती घेरानुसार, म्हणजे पहा 42 छाती आहे तर छाती घेरानुसार आपण बाहीची घडी काढणार आहे आणि त्यानुसारच कटिंग करणार आहोत. तर लांब बाही म्हटल्यानंतर मी इथं सर्वसाधारणपणे 10 इंचाची बाही कटिंग करणार आहे. तुमची जी काही बाही असेल, 9 असेल, 10 असेल, 8 असेल किंवा 11, 11.5 इंच तुम्ही ती कटिंग करू शकता. उंची मी इथं 10 इंच घेते, तर त्यामध्ये मी 1 इंच प्लस करून 11 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. इथेही मी असं 11 इंचावरती मार्किंग करून घेतलं पहा. आणि कॅप हाईट घेणार आहे 3.5 इंच. अशी एक लाईन ओढून घेऊ. किती घेतलं इथं? 3.5 इंच. आपण मुंडा घेरानुसार कटिंग करतो त्यावेळेस काय करतो, इथून असं मुंड्याचं मार्किंग करून परत आपण मार्जिन मिक्स करतो. आता इथे पहा, मुंड्याचं आपल्याकडे मेजरमेंट नाही म्हणून छातीचा चौथा भाग करायचा. किती आला? 10.5. तर हे 10.5 कधी घ्यायचं? 1.5 इंच मार्जिन असेल त्यावेळेस, आणि 2 इंच मार्जिन असेल त्यावेळेस पहा यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करायचं. म्हणजे पहा 1.5 इंच मार्जिनमध्ये अर्धा इंच मिक्स केले की किती होतात? 2. म्हणून बाही घडीमध्ये सुद्धा आपल्याला मार्जिन मिक्स करून 10.5 येते, तर 2 इंच मार्जिन असेल त्यावेळेस 11 इंच तुम्ही घडी घ्यायची आहे. एकदम सोपा फॉर्म्युला आहे, काहीही अवघड नाही. छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या ना तर तुमची बाही जी आहे ती अजिबात कमी पडणार नाही, किंवा बाहीमध्ये जर घोळ येत असेल तर मी आत्ता सांगते त्या पद्धतीने तुम्ही आकार द्या, परफेक्ट बाही बसेल. तर इथे ही घडी घेणार आहे आपण 10.5ची. तर पहा इथे 10.5चं मार्किंग आलं. अजून एकदा इथे 10.5 इंच आणि इथेही 10.5 इंच. आणि हा बॉक्स जो आहे तो आपण तयार करून घेऊया. पहा इथे अशा पद्धतीने मी इथं बॉक्स तयार करून घेतला. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर आपण 1.5 इंच मार्जिननुसार कटिंग करत आहे, म्हणून इथं 1.5 इंच घ्यायचं आणि 2 इंच मार्जिन असेल तर पहा आपली इथं घडी वाढलेली असते, 11 इंच इथं घडी येते, इथे इथून आपण 2 इंच घेणार. म्हणजे काय, हा पॉईंट जो आहे तो बरोबर 1.5 इंच जरी मार्जिन घेतलं तरी तिथेच येणार आहे आणि 2 इंच जरी मार्जिन घेतलं तुम्ही तरी हा पॉईंट जो आहे तो तिथेच येणार आहे. अजून एकदा सांगते, जर तुम्ही 2 इंच मार्जिन घेता तेव्हा काय होतं, आपली घडी आपण अशी 11 इंच घेतो तेव्हा हा पॉईंट आपोआप अर्धा इंच पुढे जातो. इथे 1.5 इंच मार्जिन असताना इथे हा पॉईंट आला आणि आपली घडी सुद्धा लांबते, म्हणून इथून आपण काय करणार, 2 इंच घेणार, म्हणजे हा पॉईंट इथेच येणार आहे. नाहीतर तुम्ही इथून असं 2 इंच मिक्स कराल, तसं करायचं नाही. बाहीची घडी अर्धा इंच वाढवून मग 2 इंच घ्यायचं आहे. आणि इथून आता आपण तिरकी लाईन ओढून घेऊया. पहा ही मी तिरकी लाईन ओढून घेतली. आता या लाईनीचे आपल्याला समसमान 4 भाग करायचे. पहा हे झाले 2 भाग. इथून हा जो एक भाग आहे त्याचे परत 2 भाग करायचे, इथे आला, आणि हा जो एक भाग आहे त्याचे 2 भाग करायचे. असे समसमान 4 भाग आपल्याला करायचे आहेत. पहा 4 भाग तयार झाल्यानंतर काय, पहा हे कशासाठी करायचंय, आकार तुमचे जे आहेत ते परफेक्ट यावे. आणि पहा जर आकार व्यवस्थित आला नाही तर बाहीमध्ये सुद्धा घोळ येतो, तर ते येऊ नये म्हणून इथं आपण या पद्धतीने 4 भाग तयार करून पहा बाहीला आकार देणार आहे. 1 इंच घेतलं इथं मी, हे अर्धा इंच, इथे अर्धा इंच आणि ते हा तिसरा पॉइंट जो आहे तो अर्धा इंच मी खाली घेतला. आकार देताना पहा हा 1 इंचाचा पॉइंट जो आहे तो मी इथे आणून पहा या सेंटरवर असा आणला आणि इथून अशा पद्धतीने हा आकार द्यायचा. हा झाला पुढचा आकार पानाचा. आता पाठीमागचा आकार देण्यासाठी इथं पहा एक पॉइंट द्यायचा, हा इथे एक पाव इंचावरती पॉइंट घ्यायचा आणि पहा या पद्धतीने इथे असं हा मिळवायचा. इथे ह्या पॉइंटवर डायरेक्ट असं मिळवायचं नाही, म्हणजे हा आकार द्यायचा नाही, असा या लाईनवरती असा आकार आणायचा. म्हणजे आतल्या आत जेवढे आकार येतील तेवढे पहा बाहीमध्ये तुमच्या घोळ वगैरे येत नाही. तर एकदम सोपी ट्रिक आहे बाहीला आकार देण्याची. 6.75 इंच मी इथं दंडघेर घेते, हेवी साईज आहे म्हणून, आणि हे 1.5 इंच मार्जिन.
पहा हे इथं या पद्धतीने इथे हे अर्धा इंच डाऊन करायचं अशा पद्धतीने. डाऊन केल्यानंतर जवळपास 1.5 ते 2 इंच असं सरळ शिलाई द्यायची. म्हणजे हे मी सांगते ते आता बाहीमध्ये पहा इथे तुमच्या घोळ येतो, तर तो का येतो, शिलाई देताना इथपर्यंत सरळ यायचं आणि इथून असं पहा या पद्धतीने थोडी पाव इंचच आतमध्ये यायचं, पहा जास्त नाही. इथं हा जो मधला भाग आहे तिथेच तेवढी शिलाई द्यायची, म्हणजे इथे येणारा घोळ जो आहे तो येत नाही. आणि या पद्धतीने आकार दिले की इथे घोळ येत नाही. पहा असे बाहेरून आकार जात नाहीत, या पद्धतीने आकार देतो त्यावेळेस, म्हणून पहा इथेही घोळ येत नाही. तर एवढी सोपी पद्धत आहे आपली बाही कटिंगची. तर इथं मी छाती घेरानुसार आपली बाहीची घडी कशी काढायची, आकार कसे द्यायचे हे सांगितलं. परत मुंडा घेर जर असेल तर त्याचं कटिंग वेगळं असतं. वेगळं म्हणजे काय, फक्त आपण मुंडा घेर घेऊन कटिंग करतो, बाहीची घडी जरा कमी किंवा जास्त होते, बाकी काही होत नाही. सेम आपण या पद्धतीने आकार वगैरे देतो. जर तुम्हाला मुंडा घेरानुसार कटिंग करायचं असेल तर आपल्या चॅनेलवरती मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग कसं करायचं याचे सुद्धा व्हिडिओ आहेत. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.